विद्यार्थी मित्रांनो, नोंदणी व मुद्रांक विभाग शिपाई पदासाठी सराव प्रश्नपत्रिका भाग दोन आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. आपण रोज एक एक भाग बघत असतो आणि ज्यामध्ये I B P S चे सर्वात बेस्ट आणि I B P S पॅटर्नचे प्रश्न बघत असतो. सर्वात पहिल्यांदा पॉइंट मी तुम्हाला त्या व्हिडिओमध्ये आपण एकूण पंचवीस प्रश्न बघणार आहोत आणि या पंचवीस प्रश्नांपैकी तुमचा स्कोर किती येतो कमेंट बॉक्समध्ये सांगायचा आहे. पंचवीस पैकी वीस प्रश्नांची उत्तरे बरोबर येणे अपेक्षित आहे. आता प्रश्नांना सुरुवात करूया. जो पहिला प्रश्न होता हा I B P S ने विचारलेला आहे. जीएमसी कोल्हापूर परीक्षेमध्ये एकोणावीस तारखेला हा प्रश्न विचारला होता. तर अशा प्रकारचे प्रश्न विचारला होता. बघू शकता, त्रिपुरा या राज्याची राजधानी कोणती आहे? तर सर्व राज्यांचे राजधानी तुम्ही पाठ करून ठेवायची आहे. तर योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक येथे आहे पर्याय क्रमांक दोन हे योग्य उत्तर आहे. अगरतळा. अगरतळा ही त्रिपुरा राज्याची राजधानी असलेली तुम्हाला बघायला भेटणार आहे. ठीक आहे. दुसऱ्या क्रमांकाचा प्रश्न विचारला होता जीएमसी कोल्हापूरला, हा I B P S ने विचारला प्रश्न आहे. बघू शकता, सूर्यमालेतील कोणत्या ग्रहाला लाल ग्रह असे म्हटले जाते किंवा कोणता ग्रह लाल आहे? तर याचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक बघू शकता तीन. पर्याय क्रमांक तीन हे योग्य उत्तर आहे. मंगळ हा ग्रह लाल आहे किंवा या ग्रहाला लाल ग्रह असे म्हटले जाते, लक्षात घ्यायचं आहे. ठीक आहे. आता सर्वात महत्वाचा जो तांत्रिक प्रश्न आहे तो आपण या ठिकाणी बघणार आहोत. बघू शकता, महाराष्ट्र नोंदणी व मुद्रांक विभागचे मुख्यालय कोठे आहे? सर्वांना याचं उत्तर शंभर टक्के माहीतच पाहिजे. तर महाराष्ट्र नोंदणी व मुद्रांक विभागाचे मुख्यालय पुणे या शहरामध्ये स्थित आहे. ठीक आहे. नेक्स्ट क्वेश्चन, आता चालू घडामोडीवरती काही प्रश्न घेतलेले आहेत जे तुम्हाला पंचवीस प्रश्न विचारले जाणार आहेत परीक्षेमध्ये. त्याच्यामध्ये पाच ते सहा प्रश्न चालू घडामोडीचे असणार आहेत. चालू घडामोडीला इग्नोर करू नका. पाच ते सहा प्रश्न म्हणजेच दहा ते बारा मार्क्स त्याच्यावरती चालू घडामोडीवरती असणार आहेत. प्रश्न काय आहे बघू शकता, नीती आयोगाच्या पहिल्या वित्तीय आरोग्य निर्देशांक दोन हजार पंचवीस मध्ये कोणते राज्य अव्वल आहे? या निर्देशांकामध्ये कोणते राज्य अव्वल राज्य आहे, कोणते आहे? तर योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक एक. बघू शकता, ओडिसा राज्य हे अव्वल राज्य आहे. नेक्स्ट क्वेश्चन तुम्ही बघू शकता, योजनावरती प्रश्न विचारले जातात. तर दुलारी कन्या योजना कोणत्या राज्याने सुरू केली? कोणत्या राज्याने सुरू केली दुलारी कन्या योजना? तर योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक बघू शकता एक. पर्याय क्रमांक एक हे योग्य उत्तर आहे. अरुणाचल प्रदेश राज्याने दुलारी कन्या नावाची योजना सुरू केलेली आहे. पुढचा प्रश्न खूपच महत्वाचा I am P प्रश्न आहे, लक्षात घ्यायचा आहे. तर बघू शकता काय प्रश्न आहे, महिलांसाठी महिलांसाठी विवाहाचे किमान वय अठरा वरून एकवीस कोणत्या राज्याने केले? आता आपल्या महाराष्ट्र राज्यामध्ये अठरा वर्ष झाले की मुलीचं लग्न करू शकतात, परंतु कोणत्या राज्याने ही वयाची अट अठरा वरून एकवीस केलेली आहे? पहिला पर्याय आहे उत्तर प्रदेश, झारखंड आणि खाली पर्याय आहे हिमाचल प्रदेश आणि महाराष्ट्र. तर महाराष्ट्र इनिमिलेट झालेला आहे, तिथे कट झालेला आहे. तर हे या ठिकाणी कोणत्या राज्याने ही अट केलेली आहे? तर हिमाचल प्रदेश राज्याने महिलांचे विवाहाचे वय अठरा वरून एकवीस केलेले आहे. आता हा प्रश्न एकदम महत्वाचा प्रश्न आहे, नीट प्रश्न हा बघा, बघू शकता. चार नगरातले चार नगरातले माझे विश्व हे आत्मचरित्र, चार नगरातले माझे विश्व हे आत्मचरित्र कोणाचे आहे? त्यांचा नुकताच मृत्यू झालेला आहे. तर योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक बघू शकता चौथा आहे डॉक्टर जयंत जयंत नारळीकर यांचे हे आत्मचरित्र आहे. त्यांचे नुकतेच निधन झालेले आहे. त्यांच्यावरती अजून एक प्रश्न मी टाकलेला आहे, ते कोण होते? नुकतेच निधन झालेले डॉक्टर जयंत नारळीकर खालीलपैकी कोण होते? ते कोण होते? तर याचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक चार. पर्याय क्रमांक चार खगोलशास्त्रज्ञ होते. प्रश्नांकडे आपण पुन्हा येऊयात. नेक्स्ट प्रश्न आहे बघू शकता पुढचा, लोधी वंशाचा शेवटचा शासक कोण होता? कोण होता लोधी वंशाचा शेवटचा शासक? इतिहासावरती अशा प्रकारचे प्रश्न तुम्हाला विचारले जातील. ठीक आहे, तर पर्याय क्रमांक एक याचं योग्य उत्तर आहे इब्राहिम लोधी हा या ठिकाणी लोधी वंशाचा शेवटचा शासक होता. ठीक आहे, नेक्स्ट प्रश्न जे महत्वाचे दिवस आहे त्याच्यावरती देखील तुम्हाला प्रश्न विचारला जातात, दोन प्रकारे विचारले जातात, बघू शकता. खालीलपैकी कोणाचा जन्मदिवस सामाजिक न्याय दिन दिवस म्हणून साजरा केला जातो? कोणाचा जन्मदिवस सामाजिक न्याय दिन म्हणून साजरा केला जातो? तर याचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक बघू शकता चार, छत्रपती शाहू महाराज यांचा जन्मदिवस सामाजिक न्याय दिवस म्हणून साजरा केला जातो. ठीक आहे, नेक्स्ट क्वेश्चन इथे तुम्ही स्क्रीनवरती बघू शकत आहात. संवाद कौमुदी, संवाद कौमुदी कोणाशी संबंधित होते? कोणाशी संबंधित होते संवाद कौमुदी? तर याच्यामध्ये याचं उत्तर आहे पर्याय क्रमांक चार, बघू शकता यापैकी नाही, याच्यापैकी कोणाशी संवाद कौमुदी या ठिकाणी संबंधित नव्हते. आता तुम्हाला याचं उत्तर कमेंट बॉक्समध्ये तुम्हाला सांगायचं आहे, तुम्ही सर्च केल्याच्या नंतर तुमच्या चांगल्या प्रकारे हे लक्षात राहील. आता पुस्तक आणि लेखक याच्यावरती शंभर टक्के एक प्रश्न विचारला जातो, त्याच्यामुळे पुस्तकावरती मी प्रश्न घेतलेला आहे. प्रश्न हा काय आहे बघू शकता, riddles riddles in Hinduism riddles in Hinduism या पुस्तकाचे लेखक कोण आहेत? कोण आहेत या पुस्तकाचे लेखक? तर योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक चार, बघू शकता डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर या पुस्तकाचे लेखक आहेत. आता पुढचा चालू घडामोडीचा प्रश्न मी येथे घेतलेला आहे, बघू शकता युपीएससी चे नवीन अध्यक्ष कोण आहेत? सर्वांना याचं उत्तर माहीतच पाहिजे. तर पर्याय क्रमांक दोन याचं योग्य उत्तर आहे अजय कुमार हे युपीएससी चे नवीन अध्यक्ष आहेत.
आता जर I B P S चा कोणताही पेपर बघितला तर तुम्हाला पुरस्कारावरती शंभर टक्के एक ना एक प्रश्न विचारले जातात. त्यासाठी मी आठ ते दहा प्रश्न हे पुरस्कारांवरती घेतलेले आहेत, ते तुम्ही काळजीपूर्वक बघायचे, याच्यावरती शंभर टक्के प्रश्न तुम्हाला बघायला भेटेल. तर बघू शकता दोन हजार चोवीस मध्ये मराठी भाषेतील बाल साहित्य पुरस्कार कोणाला मिळाला? दोन हजार चोवीस चा कोणाला मिळाला? तर योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन, भारत सासणे यांना हा पुरस्कार मिळाला. पुढील प्रश्न त्यांच्यावरतीच आहे. भारत सासणे यांच्या कोणत्या साहित्य कृतीला बाल साहित्य पुरस्कार मिळाला? त्यांना मिळाला ठीक आहे पुरस्कार, परंतु कोणत्या कशासाठी मिळाला, कोणत्या साहित्यासाठी? तर योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक बघू शकता दोन, समशेर. समशेर आणि भूतबंगला या दोघांसाठी, या साहित्य कृतींसाठी त्यांना हा पुरस्कार मिळाला. नेक्स्ट क्वेश्चन तुम्ही बघू शकता, इंग्रजी भाषेतील बाल साहित्य पुरस्कार कोणाला मिळाला? इंग्रजी भाषेतील कोणाला मिळालेला आहे? तर पर्याय क्रमांक बघू शकता दोन याचं उत्तर आहे नंदिनी सेनगुप्ता यांना हा पुरस्कार मिळालेला आहे, इंग्रजी भाषेतील साहित्य पुरस्कार. आता प्रत्येक भाषेचा आपण अगोदर बघून घ्या. इंग्रजीचा सांगितला मी तुम्हाला, पुढे हिंदीचा सांगेल. आता बघू शकता कोकणी भाषेतील बाल साहित्य पुरस्कार कोणत्या पुस्तकाला मिळाला? कोणत्या पुस्तकाला हा पुरस्कार मिळालेला आहे? तर याचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन आहे. एक बघू शकता अशिल्लेम, बघू शकता एक अशिल्लेम बायुल या पुस्तकाला हा पुरस्कार मिळाला. आता नेक्स्ट क्वेश्चन बघू शकता, पंच्याण्णव्या अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलनाचे अध्यक्ष कोण होते? तर याचे अध्यक्ष कोण होते? पुरस्कार तर आपण बघितले, परंतु याचे अध्यक्ष कोण होते? तर योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन, भारत सासणे हेच त्याचे अध्यक्ष होते. आता नोबेल पुरस्कार सर्वात महत्वाचे आहेत, ते देखील मी तुम्हाला पुढे सांगून घेतो. सर्व आपण सर्वच्या सर्व कव्हर करणार आहोत, हे देखील तुम्ही लक्षात घ्या. बघू शकता भौतिक शास्त्रातील नोबेल पुरस्कार कोणाला मिळाला? कोणाला मिळालेला आहे या वर्षीचा? तर योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन, बघू शकता जॉन जे जॉन जे हॉपफिल्ड आणि जेफ्री ई हिंटन यांना पुरस्कार मिळालेला आहे. नेक्स्ट क्वेश्चन, रसायनशास्त्रातील नोबेल पुरस्कार कोणत्या संशोधनासाठी दिला जातो? कोणत्यासाठी, कशासाठी दिला जातो? तर याचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक हम्म याचं उत्तर आहे दोन, बघू शकता प्रथिन संरचनेच्या अंदाजासाठी हा पुरस्कार दिला जातो. आता बघू शकता वैद्यक शास्त्रातील नोबेल पुरस्कार कोणाला मिळाला? वैद्यक शास्त्रातील विचारलेला आहे. तर पर्याय क्रमांक याचं दोन उत्तर आहे. बघू शकता व्हिक्टर एम्ब्रोस, व्हिक्टर एम्ब्रोस आणि गॅरी रुवकुन यांना दोघांना हा पुरस्कार मिळालेला हा पुरस्कार मिळालेला आहे वैद्यकशास्त्रातील. ठीक आहे.
आता पुढील प्रश्न या ठिकाणी बघू शकता, एक मिनिट, इथं नेक्स्ट क्वेश्चन आहे, साहित्यातील नोबेल पुरस्कार कोणाला मिळाला? साहित्यामधील कोणाला मिळाला? तर योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक बघू शकता दोन, हान कांग यांना हा पुरस्कार मिळालेला आहे. सर्वात I am P करून घ्या या प्रश्नाला. शांततेचा शांततेचा नोबेल पुरस्कार कोणत्या संस्थेला मिळाला? तर कोणत्या संस्थेला मिळालेला आहे? तर बघू शकता या ठिकाणी उत्तर दिलेलं आहे, बघू शकता निहोन निहोन हिदानक्यो यांना हा या संस्थेला हा पुरस्कार मिळालेला आहे. नेक्स्ट क्वेश्चन तुम्ही जर बघितला, अर्थशास्त्रातील नोबेल पुरस्कार कोणत्या विषयावर संशोधनासाठी दिला जातो? अर्थशास्त्रातील नोबेल पुरस्कार हे कोण वेगवेगळ्या क्षेत्रातील आहे. तर अर्थशास्त्रात अर्थ अर्थशास्त्रातील जो नोबेल पुरस्कार आहे कोणत्या संशोधनासाठी मिळाला आहे त्यांना? तर योग्य उत्तर पर्याय क्रमांक तीन आहे. बघू शकता वह वसाहतवाद आणि जागतिक असमानता या विषयावर संशोधनासाठी हा पुरस्कार त्यांना देण्यात आलेला आहे.